Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. पहिली बॅच हाऊसफुल झाली, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू आहे. त्वरित आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, आमची एकच भावना आहे या भाषण कला क्लासमधून की जे काही 30, 35, 40 वर्षात आपण पाहिलं, जे काही आपण शिकलो, आपण जे काही सभा गाजवल्या, आपलं जे काही वक्तृत्व आपण निर्माण केलं, आज महाराष्ट्राचा कानाकोपरा तर गुजरात आणि बेळगावपर्यंत, इकडं सुरतपर्यंत आपल्या ऑडिओ मेमरीत जातात. तर यामध्ये काय गुपित आहे किंवा याचं रहस्य काय? तुम्ही सुद्धा चांगलं बोलायला शिका. मी पुन्हा सांगतो मित्रांनो, बोलणाऱ्याची माती विकते, न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकत नाही. यासाठी एकच पर्याय आहे, आवाजांचा बादशाह Ratnakar Ausekar यांचा भाषण कला क्लास लातूर. Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासमध्ये ॲडव्होकेट राजकिरण सूर्यवंशी यांनी प्रवेश घेतला. राजकिरणजी, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही प्रवेश घेतला त्यावेळेस काय होतात आणि आता जवळपास 1 महिना कोर्स पूर्ण झालेला आहे, तुम्हाला स्वतःला त्यामध्ये काय बदल जाणवतोय ते आमच्या प्रेक्षकांना सांगा.
सर्वांना नमस्कार. ज्यावेळी क्लासमध्ये प्रवेश घेतला त्या पहिल्या दिवशी आदरणीय दादांनी मला बोलण्याची संधी दिली. हातात पहिल्यांदा माईक धरला आणि बोलायला एक विषय दिला की तुम्ही स्वतःचे परिचय द्या किंवा स्वतःबद्दल काहीतरी सांगा. मी जास्तीत जास्त 1 मिनिट पण सतत बोलू शकलो नाही. मग असाच रोज दादांचा क्लास सुरू होता, रोज दादा आम्हाला घडवत होते.
काय वाटतं तुम्हाला बोलताना, काय भीती वाटायची मनामध्ये का असं दडपण यायचं, काय व्हायचं?
बोलताना असं मी कोर्टामध्ये बोलत असताना मला व्यक्तिशः संवाद साधता येत होता.
खरं तर तुम्ही वकील आहेत, वकिलांचं कामच बोलणे आणि जज समोर तुम्ही आर्ग्युमेंट करता, बरोबर आहे.
हो.
तरी पण तुम्हाला क्लास का करावा वाटला, हे आमच्या प्रेक्षकाकडे बघून सांगा आमच्या प्रेक्षक.
खरं म्हणजे क्लास लावण्यामागचं माझं मुख्य उद्दिष्ट होतं की चार लोकात मला बोलता यावे. मी कोर्टामध्ये बोलत असताना मी फक्त एकमेव जज साहेबांना बघून प्रश्नोत्तर आमचा चालायचे. परंतु जेव्हा चार लोकांच्या समोर बोलायची वेळ यायची, त्यावेळेला नेमकं काही सुचत नव्हतं. शरीरातील थरकाप आल्यासारखा व्हायचा, मनातील विचार गोंधळ उडाल्यासारखा व्हायचा. पण क्लास लावल्यापासून दिवसागणिक दिवसागणिक अशी सुधारणा दादा जसे सांगत गेले त्याप्रमाणे सुधारणा होत गेली. आणि आज दादांनी जो काही विषय दिला किंवा मला जरी सामाजिक क्षेत्रात काम करताना कुठेही उभं राहून बोलायला संधी दिली, तर त्यावेळेला या क्लासमुळे झालेले जे काही संस्कार माझ्यावर झालेले आहेत, त्याच्यामुळं मी आज एक कमीत कमी 5 ते 7 मिनिट किंवा जो काही विषय असेल त्या विषयाला तग धरून मी बोलू शकतो.
मित्रांनो, आपण पाहिलेलं असेल की जे आमचे वकील साहेब ॲडव्होकेट सूर्यवंशी हे 1 मिनिट 2 मिनिट तग धरू शकत नव्हते, हातामध्ये माईक घेऊ शकत नव्हते. ते माईक त्यांना भीती वाटायची, थरकाप व्हायचा. ते सांगायचे, माझे हातपायच गळतात, माझं डोकं ब्लँक होतंय, मी बोलू शकत नाही. मग नंतर त्यांनी मात्र ज्या सिरियसनेसपणे अभ्यास केला, त्यांना दररोज सांगितलेला गृहपाठ त्यांनी पूर्ण करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आमच्या राजकिरणचे वडील लिमराजजी त्यांनी सांगितले की तुम्हाला राजकिरणला फोन करावा लागेल की क्लासला ये, क्लासला ये, जसं शिक्षक वर्गात करतात तसा. पण मला राजकिरणचं कौतुक याच्यासाठी करावं वाटतं की राजकिरणनं एकही फोन करायची मला पाळी आली नाही. पहिला एक दिवस मी त्यांना फोन केला, आजपासून तुमचा प्रवेश झालेला आहे आणि तुमच्या वडिलांनी हा प्रवेश केलेला आहे, तुम्हाला क्लासला यायचं आहे, भाषण शिकायचं आहे. मित्रांनो, मला आज एवढा आनंद होतो की राजकिरण वकील साहेब आता त्यावेळेस डायलॉग टाकायला लागलेले आहेत, त्यांची डायलॉग डिलिव्हरी, राजकिरण सूर्यवंशीची शब्दफेक, राजकिरण सूर्यवंशीचा कॉन्फिडन्स, ज्या तन्मयतेने ते बोलतात, जे अभ्यासपूर्वक बोलतात, जो अभ्यास करून बोलतात, तो मात्र निश्चितच वाखाणण्याजोगा आहे. आणि राजकिरणजी, तुम्हाला अजून क्लासमधला काय अनुभव आला बरं? राहू द्या, माईक माझ्या हातात असू द्या. हा, बोला.
क्लासमध्ये एक अनुभव सांगायचा म्हणलं तर कमी पडेल, पण मी सर्वांना एवढंच सांगू इच्छितो, रोज क्लास करत गेलो, रोज सुधारणा होत गेल्या. बऱ्याचशा सुधारणा अशा आहेत ज्या मी स्वतः अनुभवलेल्या आहेत. जसे की कधी अभ्यास करून न येत आपण दादा स्पॉन्टेनियस असा एखादा विषय द्यायचे बोलण्यासाठी, तर त्यावेळेला मनात मध्ये त्या विषयाच्या बाबतीत मनन करून, त्या विषयाबाबतीत एखादी शायरी सादर करून, शब्दांची जुळवाजुळव करून.
शायरी म्हणजे कशा पद्धतीनं तुम्ही भाषणाची सुरुवात आमच्या राजकिरणची म्हणजे एक सुंदरपैकी शेर वगैरे मारणे, तर असं काय शेरो शायरी तुम्ही केली, तर एक दोन शेर आमच्या प्रेक्षकांना ऐकवा.
तिकडे प्रेक्षकाकडे बघा.
घमंड मत करना जिंदगी पे, तकदीर बदलती है. घमंड ना करना जिंदगी पे, तकदीर बदलती रहती है. आईना वही रहता है, तस्वीर बदलती रहती है.
तुम्ही या क्लासला कंटिन्यूपणे आलेला आहात. एक महिन्यात तुम्ही क्लास पूर्ण केलेला आहे. आज आमचे राजकिरण सूर्यवंशी 5 ते 7 मिनिट सलग बोलू शकतात आणि याही पुढे ते अजून एक महिना कंटिन्यू करणार आहेत. त्याला कारण असं आहे की त्यांची इच्छा ही कमीत कमी 15 मिनिट बोलायचं. आता राजकिरणजींना आम्ही जेवढं काही प्रशिक्षण देता आलं ह्या एक महिन्यात, ते 15 मिनिटासाठी काफी नाही एक महिना. त्यासाठी त्यांना अजून एक महिना या ठिकाणी ते येणार आहेत आणि फुलफिल एक भाषण कलेचं पॅकेज घेण्याचा तुमचा मानस आहे. याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
खरं म्हणजे आपल्या दादांनी जो क्लास सुरू केला तो एक महिन्याचा जो ट्रेनिंग पिरियड होता आमचा, त्या कालावधीमध्ये आम्हाला स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला आणि आमच्यामध्ये ज्या काही सुधारणा आहेत त्या आणखीन सुधारणा व्हाव्यात यासाठी मी हा क्लास पुढचा एक महिना आणखीन एक कंटिन्यू करणार आहे. आपल्या सर्वांना पण माझी विनंती हीच आहे की आपण पण क्लास जॉईन करा. आणि मला आणखीन एक सांगावंसं वाटतं आवर्जून, एक महिनाच काय, तुम्ही क्लास जोपर्यंत दादा शिकवतील तोपर्यंत हा वेळ आपल्या सगळ्यांना कमीच पडणार आहे. कारण हा क्लास जो आहे तो फक्त भाषण कला म्हणूनच नाही, तर तुमच्या ओव्हरऑल व्यक्तिमत्वामध्ये या क्लासमुळे फरक पडतो. आणि येणाऱ्या एक महिन्यामध्ये आणखीन पुढचे बारकावे, भाषणामधील बारकावे, शब्दफेक कशी करावी, आवाज कुठे उंचवावा, आवाज कुठे खाली ठेवावा, या सर्व बाबतींमध्ये आम्हाला ॲडव्हान्स प्रशिक्षण देणार आहेत दादा. याच कारणांसाठी मी हा क्लास पुढचा एक महिना कंटिन्यू करणार आहे. आणि तुम्हाला पण विनंती आहे, लवकरात लवकर ॲडमिशन घ्या आणि आपल्यामध्ये सुधारणा करून घ्या.
या क्लासची गरज कॉलेजच्या विद्यार्थ्यांना आवश्यक आहे असं तुम्हाला वाटतं का? काय वाटतं?
कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी तर हा क्लास 100% हा क्लास आवश्यक आहे कॉलेजच्या विद्यार्थ्यांना.
म्हणजे कॉलेजच्या विद्यार्थ्यांचं भविष्य घडवू शकतो हा क्लास.
कॉलेजमध्ये बऱ्याचदा असे प्रसंग येतात की बरेचसे कार्यक्रम असतात कॉलेजमध्ये होतात, स्नेहसंमेलन होतात, एखाद्या शिक्षकाचा किंवा प्राध्यापकाचा निरोप समारंभ असतो किंवा स्वागत समारंभ असतो.
त्यावेळेस बोलता आलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, तुमच्यासाठी हा फार महत्वाचा कोर्स आहे. आणि तुम्ही बघा, तुम्ही मोबाईलमध्ये 2-2 तास घालवता दिवसाचे, फेसबुकला घालवता, युट्यूबमध्ये घालवता, यापेक्षा एक तास तुम्ही क्लासला द्या ना.
एक तास क्लासला द्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा महाराष्ट्रातला पहिला क्लास आहे राजकिरणजी, की ज्या ठिकाणी डेली दररोज प्रॅक्टिकल आहे 30 दिवस, आणि 30 दिवसात तुमच्यात आमूलाग्र बदल, हाच आमच्या क्लासचा खरा मंत्र आहे. बरोबर आहे ना? आणि म्हणून सर्व तरुणांना तुम्ही काय आव्हान करता?
सर्व तरुणांना माझं हेच आव्हान आहे, तरुण वर्गाला पण आव्हान आहे आणि जे वयाची 40 क्रॉस केलेले आहेत त्या सर्वांना पण माझे आव्हान आहे. आपण आयुष्यामध्ये आलोय तर आपल्याला बोलता आलं पाहिजे. वेळ त्याचीच चांगली असते ज्याला बोलता येतं. बोलणाऱ्याची माती पण विकते आणि न बोलणाऱ्याचं सोनं पण विकत नाही. हे आपल्या सर्वांच्या लक्षात आलं पाहिजे. म्हणून प्रत्येकाला देवाने फक्त श्रवण यंत्र दिलेलं आहे, पण आम्हाला सर्वांना आमच्या आदरणीय दादांनी बोलतं केलेलं आहे. हीच माझी सर्वांना विनंती आहे, प्रत्येकाने क्लास जॉईन करा.
पाहिलं, Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. पहिली बॅच हाऊसफुल झालेली, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू आहे. त्वरित आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, आमची एकच भावना आहे या भाषण कला क्लासमधून की जे काही 30, 35, 40 वर्षात आपण पाहिलं, जे काही आपण शिकलो, आपण जे काही सभा गाजवल्या, आपलं जे काही वक्तृत्व आपण निर्माण केलं, आज महाराष्ट्राचा कानाकोपरा तर गुजरात आणि बेळगावपर्यंत, इकडं सुरतपर्यंत आपल्या ऑडिओ मेमरीत जातात. तर यामध्ये काय गुपित आहे किंवा याचं रहस्य काय आहे? तुम्ही सुद्धा चांगलं बोलायला शिका. मी पुन्हा सांगतो मित्रांनो, बोलणाऱ्याची माती विकते, न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकत नाही. यासाठी एकच पर्याय आहे, आवाजांचा बादशाह Ratnakar Ausekar यांचा भाषण कला क्लास लातूर.